16 सोमवारची पूजा मांडणी करण्याकरता आधी जिथे पूजा मांडायची तिथे थोडं गोमूत्र टाकून पुसून घ्यायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये स्वास्तिक काढूया. त्यावर स्वास्तिक हे पिठाने काढलेलं जास्त चांगलं असतं. तर मी इथे कणकीच्या पिठाने स्वास्तिक काढत आहे. स्वास्तिक काढताना दोन्ही बाजूनी दोन रेषा द्यायच्या आहे. त्यानंतर आपण यावर चौरंग ठेवूया पूजेसाठी. चौरंगाच्या खाली स्वास्तिक बरोबर काढायचं आहे. चौरंगावर आता शुभ्र पांढरं वस्त्र ठेवायचं आहे, ज्यावर आपल्याला पूजा मांडायची आहे. तर मी इथे एक पांढरं ब्लाऊज पीस ठेवलेला आहे. त्यानंतर आपण प्रतिमा ठेवूया शंकर पार्वती आणि गणेशजीची अशी एक फोटो आपल्याला यावर ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता, आपल्याला आधी फोटो ठेवायची आहे शंकराची. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मातीचं शिवलिंग पण बनवू शकता. तर इथे मिट्टीच्या जे शिवलिंग असतं त्याला खूप महत्त्व आहे. तर सकाळी आपण स्नान केलं की थोडी माती आणून ठेवायची आहे आपल्याला आणि शिवलिंग बनवताना श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं तीनदा म्हणायचं आहे. तर आता आपण गणेशाची मूर्ती ठेवूया. त्यानंतर मी शिवलिंग बनवत आहे. शिवलिंग ठेवण्यासाठी एक बेलपत्र आपण एका प्लेटामध्ये ठेवून त्यावर मग पिंडीची स्थापना करायची आहे. पिंड बनवताना श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आहे. तर माझी पिंड बनवून झालेली आहे. आता आपल्याला ही पिंड जी प्लेटवर आपण बेलपत्र ठेवलं होतं तिथे स्थापना करून घ्यायची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. पूजेसाठी प्रसादाचं पण खूप महत्त्व आहे. प्रसाद कसा बनवायचा याची मी पूर्ण विधी एका व्हिडिओमध्ये अपलोड केली आहे. प्रसाद गूळ, भाकर आणि तूप याचा बनवायचा आहे. त्याचे 3 भाग बनवायचे आहे. एक आपण खायचा आहे पूजेनंतर, एक देवाला द्यायचा आहे आणि एक गाईला लावायचा आहे. आपण दीपकची स्थापना केलेली आहे. दीपकमध्ये आता तूप घालायचं आहे, तुपाचाच दिवा लावायचा आहे.
पूजेसाठी जे सामग्री लागते ते कलावा, पंचामृत, बेल, फूल आणि चंदन महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम आपण प्रतिमेला स्नान अर्पण करूया. ओम नमः शिवाय स्नान समर्पयामी म्हणून. त्यानंतर पिंडेला स्नान करायचं आहे. ओम नमः शिवाय स्नानं समर्पयामी. ओम नमः शिवाय चंदन समर्पयामी. ओम नमः शिवाय वस्त्रम समर्पयामी. वस्त्र म्हणून इथे कलावा आपण वापरणार आहोत. सर्वप्रथम प्रतिमेला आपल्याला कलावा चढवायचा आहे वस्त्र म्हणून आणि चढवताना ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. जे काही आपण चढवत आहोत, समर्पित करत आहोत, त्याच्या अगोदर ओम नमः शिवाय. बिल्वपत्र समर्पयामी. ओम नमः शिवाय सुगंधित पुष्पम समर्पयामी. ओम नमः शिवाय पुष्पम समर्पयामी. ओम नमः शिवाय. आपण प्रतिमेला स्नान घालायचं आहे आणि पिंडेला पंचामृत पण व्हायचं आहे. तर ओम नमः शिवाय पंचामृत स्नान समर्पयामी. त्यानंतर मग आपण शुद्ध स्नान घालून त्यांना अर्पण करायचं आहे बेल आणि फूल. चंदन समर्पयामी. पार्वती मातेला पण कुंकुम लावायचं आहे. पिंडेला वस्त्र म्हणून वस्त्रम समर्पयामी, बिल्वपत्र समर्पयामी, पुष्पम समर्पयामी. ओम नमः शिवाय नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्याचे मी 3 भाग केलेले आहे. दीपम समर्पयामी. दीपकला पण एक पुष्प आपल्याला व्हायचं आहे. सर्वप्रथम दिव्याला नमस्कार करायचा आहे. ओम नमः शिवाय दीपम समर्पयामी म्हणत. त्यानंतर धूपम समर्पयामी, धूप दाखवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा मांडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडे जे सीजनल फ्रूट असेल तेच आपण हर सोमवारी ठेवायचे आहे. जसं केळं हे हर वर्षी हर महिन्याला उपलब्ध असतात, म्हणून मी इथे केळाचं फ्रूट्स दाखवत आहे. ओम नमः शिवाय प्रसादम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. सर्व पूजा मांडणी झाल्यानंतर देवाला म्हणायचं आहे ओम नमः शिवाय प्रार्थनापूर्वक नमस्कार समर्पयामी. त्यानंतर पुस्तकाला आपण चंदन आणि फूल वाहून 16 सोमवारचे व्रत कथा वाचायची आहे. व्रत कथा पण मी एका व्हिडिओमध्ये त्याचा महात्म्य वाचून एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही ते बघू शकता. आपल्याला गणेशाय नमः म्हणून व्रत महात्म्य वाचायचं आहे पूजा पूर्ण मांडून झाल्यानंतर. तर अशी 16 सोमवारची पूजा तुम्ही मांडू शकता. त्यानंतर महात्म्य वाचायचं, महात्म्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि प्रसाद.